चला, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या शाश्वत. चला, येस, आपण लवकरच लेक्चरला सुरुवात करणार आहोत. सगळ्यांनी पटापट सेशन जॉईन करा. आवाज क्लिअर येतोय का हे मला एकदा चॅट बॉक्सला सांगा. आवाज क्लिअर येतोय का? येस, आवाज क्लिअर आहे सर्वांना? आवाज येतोय का? चला, येतोय आवाज? ओके, चला. तर आपली जी ही सिरीज आहे ही आपण TCS आणि IBPS पॅटर्नच्या ज्याही परीक्षा होणार आहेत, येणारा मुंबई पोलीसचा पेपर आहे, एकंदरीत मराठी व्याकरणचा जे आपल्याला सराव करायचा आहे तर त्या सरावासाठी आपण ही सिरीज जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. या सिरीजच्या आधी पण आपण 14 भाग घेतलेले आहेत. काल आणि परवा काही कारणास्तव आपल्या लेक्चरला ब्रेक झाला होता, काही इतरही कारणांमुळे किंवा इतरही कामांमुळे तिथं थोडा ब्रेक पडला, पण हरकत नाहीये, कंटिन्यू करणारच आहोत आपण. ओके, चला तर प्रश्नांना सुरुवात करायची आहे लगेच. तर बघा, प्रश्न आहे शक्य कर्मणी प्रयोगाचं उदाहरण ओळखायचं आहे. ओके, शक्य कर्मणी प्रयोगाचं उदाहरण ओळखायचं. आवाज क्लिअर येतोय का एकदा मला सांगा? आवाज क्लिअर आहे का सर्वांना? येस, ओके, चला, ओके. तर शक्य कर्मणी प्रयोगाचं उदाहरण इथे आपल्याला ओळखायचं आहे. कोणता प्रयोग ओळखायचा आहे? तर शक्य कर्मणी, है ना. बघा, बाबांना आता स्वतः चालवते, राजपुत्राने सिंह पकडला, उंदीर आणि मांजर यांचे नाते अजब आहे, पावसामुळे भिंत कोलमडली गेली. कोणता आहे चला सांगा पटापट. Very good Arya, very good Gopal. कुठला आहे तर बाबांना आता स्वतः चालवते. कसं ओळखायचं शक्य कर्मणी प्रयोग? येस, शक्य कर्मणी प्रयोग म्हणजेच ज्याच्यामध्ये शक्य क्रियापद वापरलेलं आहे. शक्य क्रियापद कसं ओळखायचं? ज्याच्यामध्ये कर्त्याला क्रिया स्वतःला करायला शक्य होते. जसं बाबांना आता स्वतः चालवते म्हणजे ते स्वतः चालवू शकतात, बरोबर? येस, तर हे एक याचं उदाहरण आहे. पुढे दुरून डोंगर म्हणून मन पूर्ण करायची आहे. दुरून डोंगर देखणे, आतून पोकळ, साजरे की हिरवेगार. येस, कोणता आपण यासाठी वापरू शकतो? ही जी म्हण आहे ही कशा पद्धतीने पूर्ण होऊ शकते? नाही विशाल, काल आणि परवा आपल्या लेक्चरमध्ये थोडा खंड पडलेला आहे. इतर काही कारणास्तव किंवा इतर काही कामांमुळं जे आहे मागचे 2 दिवस आपलं लेक्चर झालं नाही. मागचे 2 दिवस नव्हतं. आता आपण कंटिन्यू करू. आता आपण रविवारी सुद्धा आपण लेक्चर घेऊ. शनिवार आणि रविवारचाही ब्रेक आता आपण देणार नाही. आता आपण रविवारी सुद्धा ब्रेक लेक्चर घेऊ. ओके, चला. Yes, very good. दुरून डोंगर साजरे. दुरून डोंगर साजरे म्हणजेच आपल्याला दुसऱ्याची परिस्थिती दुरून सगळ्यांना चांगलं वाटते, आतमध्ये जाऊन समजते की त्या गोष्टीचे किती तोटे आहेत, त्या गोष्टींमध्ये किती अडचणी आहेत. ओके, चला पुढे. माळी या शब्दाचे अनेक वचनी रूप काय होईल ते खालील पर्यायातून शोधायचं आहे. माळी, माळी या शब्दाचे अनेक वचनी रूप काय होईल? काय होईल सांगा? माळी, माळा, माळी, माळा, माळ की माळ्या? येस, एक जर असेल तर माळी आणि अनेक जर असतील तर व्हेरी गुड, काय असणार तर माळीचं असणार. एक लक्षात ठेवा, कोणताही जर व्यावसायिक शब्द असेल, जसा हा व्यवसाय आहे पहा, सुतार झालं, माळी झालं, कुंभार झालं, है ना, तर यांचे जे अनेक वचन असतात ना ते तेच शब्द असतात. जसं एक जरी असेल तरी कुंभार आणि एक जरी असेल तरी कुंभारच, एक जरी असेल तरी सुतार आणि एक जरी असेल तरी सुतारच, एक जरी असलं तरी माळीच आणि अनेक जरी असले तरी माळीच. ओके, येस, एक जरी असेल तरी शिक्षकच आणि अनेक जरी असतील तरी शिक्षकच राहतात. येस, तर काय होईल याचं? माळीच राहणार आहे. समजलंय? कोणताही जर व्यावसायिक पद असेल ना तर मग त्याचं हेच राहते. जसं माळी झालं, सुतार झालं, कुंभार झालं, सोनार झालं, यांचे अनेक वचनं तेच राहत असतात. शिक्षक झालं, है ना. पुढे मिश्र वाक्य ओळखायचं आहे. कोणतं वाक्य ओळखायचं आहे? मिश्र स्वरूपाचं वाक्य ओळखायचं आहे. ओके, कशा पद्धतीने ओळखतो आपण मिश्र स्वरूपाचं वाक्य? येस, मिश्र स्वरूपाचं वाक्य कसं ओळखणार सांगा चला. मिश्र वाक्य कसं ओळखणार?
मिश्र स्वरूपाचं वाक्य कसं ओळखणार सांगा? उपवास असल्यावर मी जेवत नाही, मी जेवतो कारण मला उपवास आहे, यापैकी नाही, उपवास आहे कॉमा जेवणार नाही मी. कोणतं असं वाक्य आहे की जे मिश्र वाक्य आहे? येस, पर्याय क्रमांक ब. Very good. आता एक लक्षात घ्या, मिश्र वाक्य म्हणजे कोणतं वाक्य रे? मिश्र वाक्य म्हणजे असं वाक्य की जे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानी जोडलेलं आहे. कोणत्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं आहे? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानी. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये कोणते कोणते येतात सांगा चला. एक येतो उद्देश्य बोधक, एक येईल स्वरूप बोधक, नंतर कोणता येतो? कारणबोधक येतो एक, बरोबर, कारणबोधक येतो. आणखी कोणता येतो सांगा एक शेवटचा? येस, आणखी एक येतो संकेतबोधक, बरोबर, संकेतबोधक. आता यामध्ये जे उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे हे कोणतं उभयान्वयी अव्यय आहे? कारणबोधक. कोणता आहे हे? कारणबोधक. मग कारणबोधक मिश्र वाक्यामध्ये येते की नाही? हो येते. कारणबोधक मिश्र वाक्यामध्ये येईल ना? येस. म्हणून हे जे आहे पर्याय क्रमांक 2 हे काय आहे तर आपलं मिश्र वाक्य आहे. लक्षात ठेवा, हे जे मी तुम्हाला वारंवार वारंवार ह्या गोष्टी सांगते ना, जसं मिश्र वाक्य असेल तर हे गौणत्व सूचक, मग गौणत्व सूचकचे हे उपप्रकार, हे सांगणं फार गरजेचं असते. कारण तुम्हाला जर मी फक्त एकदा किंवा दोनदा रिवाइज केलं ना ते परीक्षेला गेल्यानंतर आठवत नाही. हे जे प्रकार आहेत ना हे फार कन्फ्युज होतात, बरोबर. तर त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा वारंवार वारंवार मी तुम्हाला प्रश्न आल्यानुसार प्रत्येक वेळेला हे गोष्टी सांगत असते. ओके, चला पुढला प्रश्न बघा. आम्हाला मुलगा रिकामी जागा आहे. पसंत, पसंत, पसंत म्हणजे पसंत हा शब्द कसा लिहिला जाईल? शुद्ध शब्द कसा लिहिला जाईल? पसंत हा शब्द कसा लिहिला जाईल? पसंत, पसंत या शब्दाचा उच्चार करताना न चा उच्चार कशावर येतोय? पसंत, पसंत, पसंत कशावर येतोय? स वर अनुस्वार येतोय. कशावर अनुस्वार येतोय? स वर अनुस्वार येतोय. लक्षात ठेवा, प वर अनुस्वार येणार नाही, स वर अनुस्वार येतोय. पहा, प संत, प संत, प वर कुठलाही अनुस्वार नाहीये. कशावर अनुस्वार येईल? स वर अनुस्वार येणार आहे. पुढे, त्या काळी रोज रात्री पाऊस पडत असे, वाक्याचा काळ कोणता आहे? अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला काळही सांगितलेले आहेत. काळ कशा पद्धतीने ओळखायचे? 2 ते 3 काळ जे आहेत, 3 काळ कोणत्याही पेपर सेटरचे आवडते असतात असं म्हटलं जातं. कोणता एक साधा वर्तमान काळ बऱ्याच वेळेला विचारला जातो, एक रीती भूतकाळ जो आहे तो बऱ्याच वेळेला विचारला जातो, एक आपला भूतकाळ जो आहे रीती भूतकाळ तो एक बऱ्याच वेळेला विचारला जाईल. ओके, काही 2 ते 3 काळ आहेत. येस, चला सांगायचंय पटापट. व्हेरी गुड, व्हेरी गुड. कुठला आहे तर हा रीती भूतकाळ आहे. लक्षात ठेवा, जर वाक्याचा शेवट असे किंवा असू यानी होत असेल तर हा कोणता काळ असतो? हा रीती भूतकाळ असतो. कोणता काळ असतो हा? हा रीती भूतकाळ असतो, लक्षात ठेवा. ओके, आणि आणखी एक लक्षात ठेवा, जर वाक्याच्या शेवटी तो, ती, ते असेल तर हा कोणता काळ आहे? हा साधा वर्तमान काळ आहे. ओके, हा पण एक पॉइंट इथे लक्षात ठेवायचा आहे. हा साधा वर्तमान काळ असेल. आणि जर वाक्यात शेवट असे किंवा असून होत असेल तर कोणता काळ आहे हा? हा रीती भूतकाळ आहे. ओके, कोणता काळ असेल हा? रीती भूतकाळ. करेक्ट. चला पुढे, कठीण परीक्षा पार करणे हा अर्थ सांगणारा वाक्य कोणता प्रकार आहे? अग्निदिव्य करणे, चतुर्भुज होणे, इतिश्री होणे, आकाशाला गवसणी घालणे. कठीण परीक्षा पार करणे, अग्निदिव्य करणे, चतुर्भुज करणे, कोणतं होईल सांगा चला पटापट. व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला कोणतं होईल सांगा चला पटापट. येस, कुठलं होईल सांगा चला. व्हेरी गुड. कुठलं होईल याच्यामध्ये तर अग्निदिव्य करणे. अग्निदिव्य करणे म्हणजेच काय? कठीण परीक्षा पार करणे. काय होईल याचं? कठीण परीक्षा पार करणे. चतुर्भुज होणे म्हणजेच काय तर बंधनात अडकणे. चतुर्भुज होणे म्हणजेच काय? बंधनात अडकणे. बंधनात अडकणे म्हणजेच काय रे? लग्न करणे. बंधनात अडकणे म्हणजेच काय? लग्न करणे. इतिश्री होणे म्हणजेच काय? शेवट होणे. इतिश्री होणे म्हणजेच काय होते? शेवट होणे. ओके, तर हे पण एक लक्षात ठेवायचं आहे. उत्तर कोणतं असेल? अग्निदिव्य होणे. नवीन वाक्यप्रचार आहे, महत्वाचा वाक्यप्रचार आहे. ओके, चला पुढल्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला.
येस, पहा, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ काय होतो? उपकार कर्त्यावरचीच उलटणे, उपकार करण्यासाठी टाळी वाजवणे, उपकारकर्त्याच्या उपकाराची जाणीव ठेवून गुणगान करणे, केलेले उपकार विसरून निषेधार्थ टाळी वाजवणे. काय होईल सांगा चला. येस, पहा, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, बरोबर. म्हणजे आपल्यावर ज्याचे उपकार आहे, जो आपल्यासाठी करतो त्यासाठी आपण करणे, उपकारकर्त्याच्या उपकाराची जाणीव ठेवून त्याचेच गुणगान गाणे. येस, पर्याय क्रमांक 3 जे आहे ते इथे योग्य असेल. येस, पुढे पहा, गुपचूप जेवण करून घे, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. गुपचूप जेवण करून घे वाक्याचा प्रकार कोणता आहे? येस, कोणता प्रकार आहे? विद्यार्थी आहे, आज्ञार्थी आहे, स्वार्थी आहे की संकेतार्थी आहे? गुपचूप जेवण करून घे कोणता प्रकार आहे वाक्याचा? येस, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? गुपचूप जेवण करून घे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आता पहा, हे वाक्य आहे आज्ञार्थी स्वरूपाचं. आज्ञार्थी स्वरूपाचं वाक्य का आहे? कारण गुपचाप जेवण करून घे म्हणजे ही आज्ञा दिली जाते. काय केली जाते? ही आज्ञा दिली जाते. आणि आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? ज्यामधून आज्ञा, सल्ला, आणखी काय सूचित होते? उपदेश, आणखी काय सूचित होते? ज्याच्यामधून सल्ला दिसतोय, आज्ञा दिसते, उपदेश दिसतोय, नंतर विनंती दिसतंय, विनंतीचा अर्थ सूचित होतोय, प्रार्थना करण्याचा अर्थ जो आहे तो सूचित होतोय, आशीर्वाद देण्याचा जो अर्थ आहे हा सूचित होतोय. तर याला आपण काय म्हणत असतो? आज्ञार्थी वाक्य. ओके, या सगळ्या याला काय म्हणणार आपण? आज्ञार्थी वाक्य. येस, पुढे, असल्या भाकड कथांवर कोण विश्वास ठेवील या वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतरण करायचं. येस, चला, असल्या भाकड कथांवर कोण विश्वास ठेवेल या वाक्याचं विधानार्थीमध्ये रूपांतरण करायचं आहे. विधानार्थीमध्ये रूपांतरण करण्याचा नियम सर्वांना माहितीच असणार आहे. नियम माहिती आहे का सगळ्यांना? कशा पद्धतीचा कोणता नियम वापरला जातो? येस, कोणता नियम वापरला जातो जर आपल्याला प्रश्नार्थी वाक्य विधानार्थी करायचं असेल तर? इथे जो नियम वापरला जातो तो म्हणजे जे प्रश्नार्थी वाक्य आपल्याला दिलेलं असेल त्या प्रश्नार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करायचं. काय करायचंय? नकारार्थी वाक्य. मग हे नकारार्थी वाक्य आहे पण असल्या भाकड कथावर कोण ऐकणार? म्हणजेच एक लक्षात ठेवा, वाक्याचं रूपांतरण करताना अर्थ बदलायचा नाही, अर्थ बदलायचा नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग इथे पहा याच्यामध्ये अर्थ बदलतोय, हे चुकीचं आहे, बरोबर. म्हणजे आपलं योग्य कोणतं राहणार? पर्याय क्रमांक 4, असल्या भाकड कथांवर कोण विश्वास ठेवणार नाही, बरोबर. म्हणजे सॉरी, कोण विश्वास ठेवेल.
ओके, पहा, कोण विश्वास ठेवेल असल्या भाकड कथा कोण ऐकणार नाही, कोणी ऐकणार नाही. असल्या भाकड कथांवर विश्वास ठेवतात असे नाही, असल्या भाकड कथांवर बरेच विश्वास ठेवतात, असल्या भाकड कथांवर कोणी विश्वास ठेवणार नाही. आता पहा, असल्या भाकड कथांवर कोण विश्वास ठेवील म्हणजेच आपल्याला त्याच्यामधून सांगायचं काय की असल्या भाकड कथांवर कोणीच विश्वास ठेवणार नाही. ओके, तर पर्याय क्रमांक 4 जे आहे याचं योग्य उत्तर असेल. तो भयानक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. वाक्यातील विधेय विस्तार आणि उद्देश विस्तार ओळखायचा आहे. काय ओळखायचा आहे? विधेय विस्तार आणि उद्देश विस्तार. येस पल्लवी, हो येस. ते 2 दिवस जरा तो ब्रेक झालाय ना, म्हणून आपण घेणारच आहोत 100%. उद्याचं सेशन घेऊ, नाहीतर संडेला फुल डे सेशन घेऊ, फुल लेंथ सेशन घेऊ, म्हणजे जवळपास 2-1 घंट्याचं रविवारी सेशन घेऊ, नाहीतर एक, है ना. होतं मागच्या ज्या येणाऱ्या गुरुवारपासून प्लॅनिंग होतं जवळपास, पण काही कारणास्तव काही कामं निघाल्यामुळे ह्या गोष्टी थोड्या राहून गेल्या. ओके, घेऊ आपण, निश्चितच नक्की घेऊ आपण. ओके, तो भयानक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. विधेय विस्तार आणि उद्देश विस्तार. विधेय विस्तार म्हणजे काय? क्रियापदाचा विस्तार. मग राहिला, उभा राहिला हे आपलं क्रियापद आहे, तर याच्यामध्ये विधेयाचा विस्तार कोणता आहे? विधेयाचा विस्तार कोणता आहे? येस, कोणता विस्तार आहे? विधेय विस्तार. कुठे उभा राहिला? माझ्या डोळ्यांसमोर उभा राहिला. कुठे उभा राहिला? माझ्या डोळ्यांसमोर उभा राहिला. याला आपण काय म्हणतो? विधेय विस्तार. काय म्हणणार याला? विधेय विस्तार, है ना. आणि उभा राहणारा कोण आहे? प्रसंग. म्हणजे कर्ता कोण आहे? प्रसंग. म्हणजेच उद्देश कोण आहे? प्रसंग. मग या प्रसंगाविषयी विशेष माहिती कोण देते? कोणता प्रसंग? तो भयानक प्रसंग. कोणता प्रसंग? तो भयानक प्रसंग. म्हणजे हा काय आहे? उद्देश विस्तार आहे. काय आहे हा? उद्देश विस्तार. पहा, उद्देश विस्तार आहे तो भयानक प्रसंग, आणि विधेय विस्तार आहे माझ्या डोळ्यासमोर उभा, बरोबर. तो भयानक हा काय आहे आपला? उद्देश विस्तार आहे, बरोबर. मग कुठला आहे पहा, पर्याय योग्य कोणता आहे? आता एक लक्षात घ्या, पहिला पर्याय योग्य नाही आहे, कारण याच्यामध्ये प्रसंग देखील दिलेला आहे. प्रसंग हा उद्देश आहे की उद्देश विस्तार आहे? उद्देश आहे, उद्देश विस्तार नाहीये प्रसंग, बरोबर. त्यामुळे हे चुकीचं आहे. पहा, नंतर हा तो भयानक हा विधेय विस्तारही नाहीये, म्हणजे हाही पर्याय आपला चुकीचा आहे, पहिलाही पर्याय आपला चुकीचा आहे. माझ्या डोळ्यासमोर उभा, माझ्या डोळ्यासमोर उभा हा विधेय विस्तार आहे, पण तो भयानक हा उद्देश विस्तार आहे. माझ्या डोळ्यासमोर हा विधेय विस्तार आहे आणि तो भयानक इथेही प्रसंग आला, त्याच्यामुळे हेही कट करा, बरोबर. कारण प्रसंग हा जो आहे हा उद्देश आहे, उद्देश विस्तार नाही. प्रसंग हा उद्देश आहे ना की उद्देश विस्तार आहे? उद्देश आहे, बरोबर. म्हणजे योग्य पर्याय कोणता असेल? पर्याय क्रमांक 3. कळलंय? कोणता असेल पर्याय क्रमांक 3? का? कारण इथे बा, इथे पण प्रसंग हा शब्द आला, प्रसंग उद्देश आहे, उद्देश विस्तार नाहीये. ओके, तर पर्याय क्रमांक 3 जे आहे हे याचं योग्य उत्तर असेल. पुढे, पुढील शब्दसमूहापैकी अयोग्य जोडी जी आहे ती आपल्याला ओळखायची आहे. समुद्रातील अग्नी वडवानल, गाण्यातील तान लकेर, राजाची स्तुती करणारा भाट आणि देवापुढे सतत तेवत असलेला दिवा म्हणजे लामण दिवा. येस, चला. येस, कोणता चुकीचा आहे असं विचारलेलं आहे. अयोग्य, अयोग्य म्हणजेच काय असते? चुकीचा. अयोग्य म्हणजे काय होईल? चुकीचा. ओके, येस, चला पटापट पटापट उत्तर द्यायची आहेत. हा, व्हेरी गुड. आज ऍक्च्युली मी तुमचे जे नावं आहे ते यासाठी घेत नाही, कारण जी चॅट येण्याची जी स्पीड आहे आज ती थोडं आपला नेटवर्क इश्यू आहे का नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण जो चॅट येत आहे माझ्यापर्यंत तर तो थोडा स्लो येते तुमचा, म्हणजे कदाचित हा प्रश्न झाल्यानंतर मला तुमचे जे आन्सर्स आहेत ते तिथे दिसत आहेत. त्यामुळं मी सगळ्यांना जे आहे उत्तर प्रत्येकाचे वाचत नाहीये की काय, कारण काय होतंय तुम्ही ज्या वेळेला उत्तर देता तोपर्यंत तो प्रश्न निघून गेलेला असतो आणि कदाचित तुमची उत्तरं तिथे मी चुकीचे बोलण्याची शक्यता असू शकते. म्हणून जे आहे ना मी आज तुम्हाला उत्तर असं बोलत नाहीये की याचं म्हणजे तुमचं बरोबर आहे वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना मी आज बोलत नाहीये, कारण खूप लेट माझ्यापर्यंत ते दिसतंय, है ना. येस, पहा अयोग्य जोडी जी आहे ती आपल्याला इथे ओळखायची आहे. अयोग्य जोडी ओळखायची आहे म्हणजे कोणता असेल यातली अयोग्य जोडी? व्हेरी गुड, पर्याय क्रमांक 4, कारण त्याला लामण दिवा नाही म्हणत, त्याला काय म्हणतात? नंददीप. त्याला काय म्हणतोय आपण? नंददीप. समजलं ना? नंददीप म्हणजे जो सतत जळणारा दिवा असतो देवासमोर तो. पुढे पुढे काही संधी आणि त्यांचे विग्रह दिलेले आहेत, त्यापैकी अयोग्य जोडी जी आहे ती आपल्याला निवडायची आहे. अयोग्य जोडी, बरोबर. पहा, गई अधिक अन म्हणजे गायन, नृप अधिक ऐश्वर्य म्हणजे नृपेश्वर्य, महा अधिक ऐश्वर्य म्हणजे महेश्वर्य आणि मही अधिक इच्छा म्हणजे महिच्छा. येस, कोणतं असेल सांगा? अयोग्य जोडी कोणती आहे हे तिथे आपल्याला विचारलेलं आहे. येस, चला, कोणती जोडी ही अयोग्य आहे? Very good, very good. कोणती जोडी चुकीची आहे? येस, ही बरोबर आहे ना? गई अधिक अन बरोबर नाहीये का? येस, सांगा. चला पटापट पटापट सांगायचं आहे. Very good, very good. चला लक्षात घ्या, गई अधिक अन म्हणजेच गायन, 100% बरोबर जोडी आहे ही, है ना. नंतर नृप अधिक ऐश्वर्य म्हणजे नृपेश्वर्य, हे सुद्धा एक बरोबर जोडी आहे. पण महा अधिक ऐश्वर्य म्हणजे महेश्वर्य होते. काय होईल? महेश्वर्य. समजलं? महैश्वर्य होते, महेश्वर्य होणार नाही. ओके, तर ही जी जोडी आहे ही चुकीची जोडी आहे. आणि मही अधिक इच्छा म्हणजेच महिच्छा ही पण बरोबर आहे, कारण ही दीर्घत्व स्वर संधी जी आहे ही इथे लागते. समजलं? मग चुकीची जोडी कोणती आहे? कोणती आहे? दुसरी आहे का? नृप अधिक ऐश्वर्य आहे का? नृप अधिक ऐश्वर्य आहे का? नृप अधिक ऐश्वर्य म्हणजे नृपेश्वर्य, हे बरोबर आहे. मग कोणतं चुकीचं आहे? तर पर्याय क्रमांक 3. म्हणजे आपलं योग्य उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. ओके, चला पुढल्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढे काही वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यापैकी जोडी विसंगत आहे ती ओळखायची आहे. विसंगत जोडी ओळखायची आहे. येस, ओळखा. चला सांगा. कान लांब होणे, तेच ते ऐकून कंटाळा येणे, कान टोचणे, योग्य सल्ला देणे, कानाला खडा लावणे, पुन्हा तीच चूक न करण्याचा निश्चय घेणे, कानावर पडणे, सहजगत्या कळणे. येस, कोणता हा पर्याय चुकीचा आहे? येस, कोणता पर्याय चुकीचा आहे? Very good. Yes, कोणतं असेल सांगा चला पटापट. इथे आपल्याला विसंगत जोडी ओळखायची आहे. येस, कोणतं असेल सांगा चला. येस, पहा, कान टोचणे हे जे आहे याच्यामधलं हे चुकीचं आहे, बरोबर. म्हणजेच याच्यामध्ये काय आहे पहा, कान टोचणे म्हणजेच काय, तर एखाद्याला एखाद्याची चूक एकदम ठणकावून लक्षात आणून देणं, है ना. एखाद्याला एखाद्याची चूक ही ठणकावून लक्षात आणून देणे, बरोबर, ठणकावून लक्षात आणून देणे.
लक्षात आणून देणे. समजलं? हे एक याचं असू शकते. पुढे, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द वापरलेला आहे? राजीव रोज योगासने करतो, नलिनी सुंदर दिसते, अरविंद वेड्यासारखा वागतो आणि मिलिंद आता खोटा बोलणार नाही. येस, सांगा चला पटापट. Very good, very good. पा पा, कमळ, कमळ म्हणजे राजीव होते का? हो होणार. कमळ म्हणजे नलिनी होते का? येस. कमळ म्हणजे नलिनी होते का? हो होते. म्हणजे हा पण इथे समानार्थी शब्द आहे. नंतर पा, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये समानार्थी शब्द वापरलेला आहे असं विचारलं, बरोबर? मग पा, अरविंद होते का? हो, अरविंद देखील होते. पण मिलिंद होते का? नाही. मिलिंद म्हणजे काय होते रे? भुंगा. मिलिंद म्हणजे काय होईल? भुंगा होतो. समजलं? येस. मिलिंद म्हणजे भ्रमर, भुंगा असे त्याचे अर्थ होतात. म्हणजे बरोबर कोणते? अ, ब आणि क. कोणते बरोबर आहे? अ, ब आणि क योग्य आहे. ओके, बाकी सगळे चुकीचे आहे. पुढे पुढल्या प्रश्नाकडे पहा. अतिशय उतावळेपणाने एखादी कृती करणे या म्हणीचा योग्य पर्यायातून अर्थ निवडायचा आहे. अति झाले आणि हसू आले, अति झाले गावचे आणि पोट फुगले देवाचे, औषधी खाई तुपा तूप आणि सकाळी पाही रूप, अति तेथे माती. येस, कोणता वापरला जाईल या म्हणीचा अर्थ कुठला असेल? कुठला असेल सांगा चला. येस, अति तिथे माती. कोणता अर्थ आहे याचा? अति तिथे माती. येस, अति तिथे माती. चला पुढे, जेथे गोड पदार्थ असतो तेथे माशा घोंगावतात या वाक्यातील उपवाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. कोणता असेल? कालवाचक क्रियाविशेषण गौण उपवाक्य, स्थलवाचक क्रियाविशेषण गौण उपवाक्य, रीतिवाचक क्रियाविशेषण गौण उपवाक्य की कारणबोधक क्रियाविशेषण गौण वाक्य? येस, कोणता आहे? तिकडे बसायला काढला का?